नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेत शिवसैनिकांचा सुरू झाला जल्लोष, शिंदे गटाला बसला सर्वात मोठा धक्का. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, त्या अगोदर आपण जर ठाकरेंचे कट्टर समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. नुकताच हायकोर्टाच्या एका निर्णयाने uddhav thackeray यांना पुन्हा एकदा मोठा दिलासा मिळाला आहे. कोर्टाने शिंदे गटाच्या आमदारांवर दडपणशाही केल्याचे आरोप गंभीरपणे घेतले गेले आहे. काही आमदारांनी कोर्टात प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे की त्यांना जबरदस्तीने शिंदे गटात नेण्यात आलं होतं. आता या प्रकरणाची सखोल चौकशी होणार आहे आणि हेच मुद्दा आता शिंदे गटाचे टेन्शन वाढवताना दिसत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष मुंबई, ठाणे, पुण्यात साजरे होताना दिसत आहे. कोर्टाच्या या निर्णयानंतर ठाकरेंच्या शिवसेनेत जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. मुंबईत मातोश्री बाहेर शेकडो शिवसैनिक एकत्र जमले आहेत आणि शिवसैनिक जय भवानी जय शिवरायांच्या घोषणाही देत आहेत. फटाके, मिठाई वाटप आणि बॅनर लावून आनंदही व्यक्त केला जात आहे. तर इकडे eknath shinde गटामध्ये त्यांच्या आमदारामध्ये नाराजीचे वातावरण पसरले आहे. शिंदे गट हे अस्वस्थ झालेले आपणास पाहावयास मिळत आहे. हे कमी की काय म्हणून आता शिंदे गटातील पाच आमदारांनी गुपचूपपणे उद्धव ठाकरेंशी संपर्क साधण्याचाही प्रयत्न केला आहे, अशी ही माहिती आता समोर येत आहे. कारण शिंदे गटातील आमदारांना आता कळून चुकलं आहे की आपण खूप मोठी चूक केली आहे. आता आपण या चुकीची दुरुस्ती करून पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहोत, अशी ही माहिती आता सोशल मीडियाच्या द्वारे सर्वत्र पसरत आहे. त्यामुळे आता शिंदेंना पुन्हा पक्षातील एकत्रित मीटिंग बोलवावी लागली आहे आणि आपल्या आमदारांना, खासदारांना विश्वासात घेतलं जात आहे. मात्र या नाराजीचा फायदा पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार आहे. तर यावेळी बोलताना संजय राऊत म्हणाले, शिवसेना ही पुन्हा एकदा एक होणार आहे. याचाच अर्थ शिंदेसोबत गेलेले आमदार, खासदार, नगरसेवक पुन्हा मातोश्रीवर हायकोर्टाच्या या निर्णयामुळे डचकून का होईना पण परत येणार आहेत. संजय राऊत यांच्या या विधानानंतर शिवसैनिकांमध्ये एक नवा आत्मविश्वास वाढला आहे. मित्रांनो, मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आली आहे. उद्धव ठाकरेंनी स्थानिक पातळीवर नवी टीमही तयार केली आहे. युवा सेनेच्या माध्यमातून तरुणाईचा मोठा पाठिंबा हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळताना दिसून येत आहे. तर पुन्हा बीएमसीवर भगवा फडकवण्यासाठी शिवसेनेने तयारी जोमात सुरू केली आहे. कालच झालेल्या शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यावेळी ठाकरेंच्या सभेला प्रचंड अशी गर्दी होताना सर्वांनी पाहिलीच आहे. आणि दुसरीकडे eknath shinde यांच्या सभेला पाहिजे तितका प्रतिसाद मिळाला नसल्याची माहितीही समोर येत आहे. आता ग्रामीण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ येथील शेकडो शिवसैनिक पुन्हा यामुळे सक्रिय झाले असून महिला आघाडीकडूनही या शिवसेनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. यामुळे शिंदे गटाची पकड आता ढासळत असून ठाकरे गटाचे कार्यकर्ते नव्या जोमाने, नव्या जोशाने मैदानात उतरत आहेत. यामुळे ठाकरे गटाला मिळालेली ही नवी संजीवनी म्हणावंच लागेल. शिवसैनिकांची ठाकरेंवर असलेली निष्ठा आणि त्यांचे जोश बघून शिंदे गटही अचंब्यात पडले आहेत. या सगळ्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरेंचे युग परतले की काय असं वाटत आहे. यामुळे जनतेचा निर्णय स्पष्ट दिसतोय की संघर्ष नेतृत्व आणि खरी शिवसेनेचा विजय झाला आहे, असंही तमाम जनतेचं म्हणणं आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.